आता बातमी एका रीलमुळे उद्भवलेल्या वादाची. रीलस्टार Atharva Sudameनं गणेशोत्सवानिमित्त केलेल्या व्हिडिओवरून वाद झाला आणि त्याला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारं रील Sudameनं बनवलं होतं, ज्यात मुस्लिम मूर्तिकाराकडून गणपतीची मूर्ती घेताना दाखवण्यात आलं होतं. मात्र यानंतर त्याला धमकी आली, शिवीगाळ करण्यात आली. यामुळे अखेर त्यानं या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी तो व्हिडिओ हटवला. तसाच कुणाच्याही भावना दुखावल्या असल्यास माफी मागत असल्याचं Sudameनं स्पष्ट केलं.
पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती, म्हणजे असं काही.
दादा, ही मूर्ती कशी दिली?
<laughs> भक्तिभावाने दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
2100 रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा, पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती, म्हणजे असं काही.
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरीही जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो.
दरम्यान Rohit Pawarांनी Sudameची बाजू घेतली, पाहूया.
त्याला जर प्रेशर दिला असेल खरं तर माफी मागायला नको पाहिजे होती. हा विषय म्हणजे फार चुकीचा विषय आहे. या विचाराला आपण जर म्हणलं तर कुठं ना कुठं तरी हा विचार आपल्याला प्रतिगामी दिशेने घेऊन चाललेला आहे. आता मूर्ती जर मुस्लिम समाजाच्या काही युवांनी बनवली असेल तर चुकीचं काय? भावना महत्वाच्या आहेत. चांगल्या भावनेतून तिथं मूर्ती बनवली असेल आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आपण लावत असू तर चुकीचं काय? आणि विषय एवढाच आहे की हे जे काही प्रतिगामी विचाराचे लोक आहेत जे धमकी देत आहेत अशा रील स्टारला, एक तर रील स्टारला विनंती करतो की तुम्ही परत ती रील टाकावी, काही त्यात अडचण नाही. आम्ही